महाराजांचं कार्य त्याला कळलं आणि तो महाराजांवरती फिदा झाला. मागचा पुढचा विचार न करता तो उत्तर भारतातून निघून रायगडावरती आला. तिथे येऊन शिवाजी महाराजांवरती कविता करू लागला. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, अनेक दिवस झाले, त्याला कोणच काही विचारत नव्हते. राजांना खबर होती कोणतरी आलंय, कविता करतोय, माहिती आहे राजांना. आणि अचानक अचानक एक दिवस राजे दर्शन घेण्यासाठी जगदीश्वराच्या मंदिरात गेले. दर्शन घेऊन झाल्यानंतर तिथे बसलेल्या युवकाला पाहिलं, त्याला विचारलं, अरे कोण तू? त्याने उत्तर दिलं, मी उत्तर भारतातल्या सुलतानाचा स्तुती पाठक कवी भूषण. त्याने विचारलं, कशासाठी आलात? शिवाजी महाराजांवरती कविता करण्यासाठी आलोय. मग केल्या का? हो, भरपूर. मग एखादी म्हणून दाखवतोस? अनेक दिवसापासून बसलेला, कोणच त्याला विचारत नव्हता आणि त्यांनी होकार दिला, हो हो, कविता म्हणतोय. बरं चल कविता म्हण. कविता म्हणण्याआधी पुन्हा एकदा प्रश्न विचारला, काय रे, तू उत्तर भारतातून आलात, तुला माहिती आहे का शिवाजी महाराज कसे दिसतात? नाही, मी शिवाजी महाराजांना कधीच बघितलं नाही. बरं कविता केलीस म्हणून दाखव. कवी भूषणाची कविता अशी होती, इंद्रजिमी जंब पर, रावण सदंब पर, बाणवसु अंब पर, रघुकुल राज है, पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विज राज है, रामा मृगदंड पर, सीता मृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम अंश पर, कर्ण जिमी कंस पर, तो मलिच वंश पर, सैर शिवराज है, सैर शिवराज है. समोरच्या माणसाला कविता आवडली, समोरच्या माणसाला कविता आवडली आणि समोरचा माणूस म्हणाला, वा बहुत उत्तम, पुन्हा एकदा म्हण. पुन्हा एकदा म्हणली, परत एकदा म्हण, परत एकदा म्हणली, अरे अजून एकदा म्हण, अजून एकदा म्हणली. कविता म्हणून म्हणून कवी भूषण कंटाळून गेला. समोरच्या माणसाला म्हणाला, अरे कोण तू? समोरचा माणूस अतिशय शांतपणे उत्तरला, अरे ज्याच्या नावानं कविता म्हणतोस ना तो शिवाजी.